अतिशय चांगलं असं काम या सरकारच्या माध्यमातून चालू आहे. खरं तर मी आज मुद्दाम अचानक आलो, कारण एक छोटीशी शस्त्रक्रिया झालेली होती आणि साईबाबांचा चमत्कार असा असतो की ज्या ठिकाणी त्याचं मूल्यमापन डॉक्टरनी केलं त्याला म्हटलं होतं की तुमची एक किडनी 20%च काम करेल, परंतु शस्त्रक्रियेनंतर ती 100% काम करायला लागली. अनेक गोष्टी अशा असतात की ज्या विज्ञानाच्या पलीकडे असतात आणि त्याच्यामुळे साईबाबांकडे लाखो लोक ही दर्शनासाठी येत असतात. तसेच जे नवीन संकल्प आमच्या शासनाने केलेले आहेत ते सर्व लोकांसाठी आहेत, महिलांसाठी आहेत, युवकांसाठी आहेत, शेतकऱ्यांसाठी आहेत, कष्टकऱ्यांसाठी आहे, वारकऱ्यांसाठी आहे. आणि हे सगळे संकल्प जुलै महिन्यामध्ये म्हणजे 1 तारीखपासून त्याची अंमलबजावणीला सुरुवात होईल. त्याची योग्य अंमलबजावणी झाली तर अतिशय चांगलं असं सुख, अतिशय चांगलं अशी समृद्धी महाराष्ट्रामध्ये येऊ शकेल आणि ती साईबाबांच्या कृपेने यावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि अशीच सेवा आमच्या सरकारकडून सातत्याने महाराष्ट्राच्या जनतेची होत राहावी अशी सुद्धा प्रार्थना करतो. पावसाला सुरुवात झालेली आहे आणि चांगला असा पाऊस महाराष्ट्रामध्ये व्हावा, बळीराजाला दिलासा मिळावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आम्ही एक नवीन संकल्प हा युवकांना नोकऱ्या देण्याचा केलेला आहे आणि युवकांना नोकऱ्या ह्या जगभर मिळाल्या पाहिजेत आणि त्या दृष्टीने एक MOU आम्ही जर्मनमधल्या एका बेडन युटनबर्ग नावाच्या राज्याबरोबर केलेला आहे. तो जर यशस्वी झाला तर एकाच राज्यामध्ये असलेली मॅनपॉवरची रिक्वायरमेंट ही जवळजवळ 5 लाखाची आहे. त्यामधले 4 लाख जरी आम्ही देऊ शकलो, एवढी खूप मोठं आहे आणि ते ध्येय सहजासहजी साध्य होण्यासारखं नाही. पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही 10,000 मुलांना ट्रेन करतो आहे, पण ज्या मुलाला भारतामध्ये 25,000 रुपये महिना पगार असतो त्याला 2.5 लाख रुपये महिना म्हणजे जवळजवळ 30 लाख रुपये वर्षाला मिळायला लागतील. मोठ्या प्रमाणात आपल्या जे गोरगरीब आईवडील असतात त्यांना ते पैसे पाठवू शकतील. आणि जी रेमिटन्सची इकॉनॉमी असते, खरं तर हे संबंध आदरणीय मोदी साहेबांमुळे जगभरातल्या देशांशी आपले निर्माण झालेले आहेत आणि त्याचा फायदा आपल्या युवकांना झाला पाहिजे, आपल्या उद्योजकांना झाला पाहिजे, आपल्या पर्यटना क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना झाला पाहिजे, शेतकऱ्यांना झाला पाहिजे, कारण त्यांचा मालसुद्धा मोठ्या प्रमाणात जगभरामध्ये एक्सपोर्ट होऊ शकतो. आणि म्हणूनच हे सगळं करताना आपण सर्व भाविक असतो, आध्यात्मिक असतो आणि ती अध्यात्म ही भारताची परंपरा आहे आणि त्याची प्रतीकं ही देवालय आहेत. सबका मालिक एकचा मंत्र हा साईबाबांनी दिलेला होता आणि तसा तो मंत्र जपत हे शासन पुढे चाललेलं आहे. एक गोष्ट अशी आहे की Aditya Thackeray हे स्वतः किती खोके घेत असतील ईश्वराला माहिती, कारण त्यांच्यावर असंख्य आरोप आहे, परदेशामध्ये संपत्ती असलेले आरोप आहेत, परंतु आम्ही याचा कधीच उल्लेख करत नाही. याचं कारण उद्धव साहेबांबद्दल असलेला आदर, ठाकरे कुटुंबियांबद्दल आदर हा आहे. त्यांच्यावर किती आरोप झाले, कुठल्या प्रकरणात आरोप झाले हे आपण सर्व बघितलेलं आहे. अशा परिस्थिती येतेही आम्ही त्यांच्याबद्दल आदर बाळगतो, कारण ते ठाकरे कुटुंबातले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी ह्याचं भान ठेवावं आणि बोलावं. कधीही हे ह्याच्यातली एकही गोष्ट ते सिद्ध करू शकले नाही. खोटा पर्स्पेक्टिव्ह कसा तयार करायचा याचं त्यांनी उदाहरण महाराष्ट्राला दाखवून दिलं, ज्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात जे आपण ज्याला म्हणतो की तुष्टीकरण, या तुष्टीकरणाची राजनीती पहिल्यांदाच भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये झाली आणि या तुष्टीकरणाला अनेक लोकं बळी पडली. आणि तसं झालं नसतं तर लाख लाख 2-2 लाख मतांनी यांच्या सीट पडल्या असत्या. याची ॲव्हरेज काढून बघा, 99% विशिष्ट समाजाने एका बाजूने मतदान केलं. म्हणून ही आपली शक्ती त्यांनी समजू नये. सगळे शिवसैनिक आणि मराठी माणसं त्यांना सोडून गेलेली आहेत, त्यांच्या विचारापासून त्यांनी गमावलेली आहे आणि म्हणून त्यांनी जे काँग्रेसबरोबर युती केलेली आहे ही कोणालाही महाराष्ट्रामध्ये आवडलेली नाही आणि हे तुष्टीकरण फार काळ टिकणार नाही. आजचं बजेटच्याबद्दल मला ज्यावेळेला प्रश्न विचारला त्यावेळेला एका विशिष्ट महामंडळाला आम्ही 30 कोटीवरून 500 कोटी रुपये दिले. त्यावेळेला त्यांनी म्हटलं की या लोकांनी तुमच्या विरोधात मतदान केल्यामुळे तुम्ही हे त्यांना पैसे दिले का? तर हे पैसे देण्याचा ठराव हा 4 महिन्यापूर्वीच्या कॅबिनेटमध्ये झालेला आहे. आम्ही कुठल्याही समाजाला बरं वाईट वागवत नाही, सर्वांना समाज न्याय देतो, परंतु भारताची संस्कृती हा आमचा अभिमान आणि स्वाभिमान आहे. तो आदित्यने सोडला, संपूर्ण त्यांच्या कुटुंबाने सोडला. याचं आम्हाला अतिशय वाईट वाटतं की ज्याच्यासाठी बाळासाहेब आयुष्यभर झगडले ते सर्व तुम्ही सोडून दिलं आणि कशाच्या ह्याच्यावर तुम्ही लोकांबद्दल बोलता. ईश्वरांनी तुम्हाला माफ करावं एवढंच मी म्हणू शकतो. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, Ganar हे एक चांगले आमदार आहेत, त्यांनी विचारपूर्वक बोलावं. अतिशय पारदर्शक पद्धतीने शिक्षकांची भरती झालेली आहे आणि कुठे त्यांना असा एक जरी प्रसंग आढळला त्यांनी आणून दाखवावा, ताबडतोब त्यांच्यावर ॲक्शन घेण्यात येईल. पूर्वीच्या काळामध्ये ते ज्यावेळेला आमदार होते त्यावेळेला शाळांचं परवानग्या द्यायला काय प्रकार घडत होता, बदल्यांच्या संदर्भात काय प्रकार घडत होता हे सर्वांना माहिती आहे. हे सगळं आम्ही बंद केलं. का बंद केलं? तर हे शिक्षण क्षेत्र आहे आणि हे निर्मळ राहिलंच पाहिजे असा आमचा कटाक्ष आहे. कुठेही त्यांना तसूभरही असं कोणाकडून घडलेलं आढळलं 100% त्यांनी मला कळवावं. मी आपल्याला खात्री देऊ इच्छितो की ह्याच्यावर कडक, अत्यंत कडक कारवाई केली जाईल. याच्यामध्ये कुठल्या कोणालाही स्पेअर केलं जाणार नाही, परंतु प्रत्येक ठिकाणी चेक्स आहेत आणि म्हणूनच नीटसारखी परीक्षासुद्धा ही महाराष्ट्राला घ्यायला द्यावी अशी विनंती ही आमच्या उपमुख्यमंत्र्यांनी आणि आमच्या मंत्रिमंडळाने केलेली आहे. ही कशासाठी केली की आम्ही लाखो मुलांच्या परीक्षा घेतो बोर्डाच्या माध्यमातून, एकही रुपयाचं तुम्हाला त्या ठिकाणी कुठलीही चुकीची गोष्ट घडलेली आढळणार नाही आणि हे महाराष्ट्राचं रेकॉर्ड आहे.
ज्या ज्या वेळेला कुठलीही गोष्ट घडते त्यावेळेला बाहेर ज्याला आउटसोर्स केलेलं असतं त्याच्यामध्ये कुठेतरी एखादी एजन्सी चुकीची असेल तर कुठेतरी काही घडू शकतं. पण या खेपेला आम्ही एजन्सीजसुद्धा चूज केलेल्या आहेत. त्या टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिससारख्या एजन्सीज आहेत, ज्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या एजन्सीज आहेत तशा एजन्सीज आहेत ज्या लक्षावधी मुलांच्या परीक्षा घेतात आणि त्याच्यामुळे अतिशय पारदर्शक पद्धतीने शिक्षकांची भरती चालू आहे. शिक्षकांना न्याय मिळालेला आहे, शिक्षक अत्यंत खुश आहेत आणि त्याच्याचबरोबर नवीन शिक्षक एकाच ठिकाणी राहणार असल्यामुळे शाळांनासुद्धा स्थिरता येईल, मुलांना चांगलं शिक्षण मिळेल आणि येत्या वर्षामध्ये साईबाबांच्या कृपेने आता उद्यापासून नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होतं आहे. कारण आमच्या जरी शाळा 15 तारीखला सुरू होत असल्या तरी विदर्भातल्या शाळा 30 तारीखला सुरू होत आहेत आणि त्याच्यामुळे आता ज्यावेळेला नवीन शैक्षणिक वर्ष ज्यावेळेला सुरू होईल त्यावेळेला तुम्हाला शिक्षणामध्ये आमूलाग्र बदल झालेला दिसेल. वाचन संस्कृती शिक्षणामध्ये आलेली तुम्हाला दिसेल. स्काउट अँड गाईडसारखं परोपकारी आणि शिस्त लावणारी मुलांना त्याच्यामध्ये आलेलं दिसेल. मुलांमधले जे व्यक्तिमत्व विकास आहे तो तुम्हाला झालेला दिसेल. शेतीसारखा विषय हा शिक्षणामध्ये आलेला दिसेल. व्यवसाय शिक्षण शिक्षणामध्ये आलेलं दिसेल. त्याच्यामध्ये आपण शहरामध्ये फक्त ज्युनियर सिनियर KG असते ज्याला बालवाटिका म्हणतात, ती आता तुम्हाला ग्रामीण भागामध्ये सुद्धा दिसेल. आपली मुलं हुशार होऊन आणि पुढच्या काळामध्ये व्यवसाय शिक्षण देत असताना परदेशी भाषांचं शिक्षण त्याला दिलं जाईल. आणि आज आम्ही ज्याला परदेशामध्ये मुलं पाठवतो त्याला त्यांना परदेशी भाषा शिकवायला लागते. याच्या पुढच्या काळामध्ये आम्ही जर्मनीबरोबर करार केलेला आहे. नवीन व्यावसायिक शिक्षणाची पद्धत आणि भाषा शिक्षणाची पद्धत आमच्याकडे येईल आणि त्याच्यामुळे शिक्षण म्हणजे बेरोजगारांचे तांडे निर्माण करणारी व्यवस्था हे जे काय एक चित्र भारतामध्ये होतं याच्यामध्ये आमूलाग्र बदल होईल आणि आमचा विद्यार्थी 12वीमधून बाहेर पडल्यामध्ये लगेच तो नोकरीला लागू शकेल, म्हणजे तेवढी क्षमता त्याच्यामध्ये निर्माण होईल. अशा तऱ्हेचे बदल आम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये आणतोय. आणि सगळ्यात मोठा भाग जो असा आहे की आता 5 वर्षच मुलांना प्रत्यक्ष शिक्षण राहील आणि 6वा दिवस जो शनिवारचा आहे तो हॅपी सॅटरडे म्हणून तो साजरा केला जाईल आणि मुलांच्या व्यक्तिमत्वामध्ये आमूलाग्र असा बदल करून ह्या मुलांनी उद्या जगाचं नेतृत्व केलं पाहिजे, ही जबाबदारी आमची सगळ्यांची आहे आणि त्याच्यासाठी आमचं एंटायर डिपार्टमेंट कामाला लागलेलं आहे. आणि त्याच्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीकडे न बघता हे जे मोठे बदल घडत आहेत त्याच्यावर अधिकचं लोकांचं काय म्हणणं असेल ते सुद्धा आम्ही घेऊ. मध्यंतरी एक गैरसमज नवीन शैक्षणिक याच्याबाबत मनुस्मृतीच्या बाबतीत झालेला होता. मनुस्मृती हा आमच्या शिक्षण व्यवस्थेचा अजिबात भाग नाही. प्रस्तावनेमध्ये ज्या लोकांनी आमच्याकडे ही प्रस्तावना आलेली नव्हती, कारण आचारसंहिता सुरू होती, डायरेक्टली सरकारला न विचारता कुठलीही गोष्ट नेटवर टाकता येत नाही.
टाकली गेली त्याच्याबद्दल संबंधित अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई प्रस्तावित केलेली आहे. अहो, मुळात काय झालेलंच नसेल, एखादा प्रसंग तरी दाखवा. कुठलीही समिती नेमायला मला कुठलाही प्रॉब्लेम नाही. शिक्षण भरती, शिक्षक भरती अतिशय ट्रान्सपरंट आहे आणि ती त्याच पद्धतीने झालेली आहे. त्याच्यामुळे एकतर त्यांनी आपल्या मनातलं हे काढून टाकावं आणि कुठलाही पुरावा असेल त्यांनी थेट माझ्याकडे यावं. माझे त्यांच्याशी अतिशय चांगले संबंध आहेत. SIT हा भाग नसतो. SIT म्हणजे चौकशी होणं. चौकशी योग्य स्तरावरून होईल. आपल्याला माहिती आहे की आम्ही अत्यंत कडक असे निर्णय ज्यावेळेला TETच्या संदर्भात असं घडलं त्याला अतिशय कडक असे आम्ही निर्णय घेतले. या मुलांना डिस्क्वालिफाय केलेलं होतं. जे संबंधित अधिकारी ह्याच्यामध्ये आढळले त्यांच्यावर कडक कारवाई केलेली आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आमच्या शासनामध्ये कोणालाही स्पेअर केलं जात नाही आणि केलं जाणार नाही. हे बघा, आपण संभाजी Bhide Guruji काय म्हणतात त्याच्यावर मी कॉमेंट करणं योग्य होणार नाही. वयोपरत्वे एखादी गोष्ट तोंडून निघून जाते तर त्याचा फार काही आपण सिरियसली घेतलं पाहिजे असं मला वाटत नाही. त्यांनी चांगलं काम हे गडकिल्ले संवर्धन आणि तरुणांमध्ये जागृती करण्याच्या दृष्टीने केलेलं आहे, त्याच्याबद्दलच आपण अधिक विचार करूया. अधूनमधून काही स्टेटमेंट त्यांच्याकडून येतात तर त्यांचं वय बघून त्याच्याकडे दुर्लक्ष करणं अधिक योग्य होईल असं मला वाटतं. मला असं वाटतं की आमचे उमेदवार हेच या ठिकाणी निवडून येतील याची मला खात्री वाटते, कारण आम्ही हा शिक्षक मतदारसंघ आहे आणि शिक्षकांसाठी या शासनाने जेवढं केलं कुठल्याही शासनाने केलेलं नाही. त्याच्यामुळे त्यांना निश्चितपणे लोकं आपला पाठिंबा देतील. पण शेवटी हे मी आपल्याला सांगितलं की आपण देवावर विश्वास ठेवतो, त्यांनी निश्चितपणे प्रार्थना केलेली असतील आणि हे प्रार्थनेचं यश त्यांना मिळेल. परंतु याच्याचबरोबर मुख्यमंत्री महोदयांनी खूप मेहनत ही या सीटवर सुद्धा घेतलेली आहे. ते स्वतः या ठिकाणी येऊन गेले, सर्वांना विनंती केली, संस्थाचालकांच्या मीटिंग घेतलेल्या आहेत आणि याचा पॉझिटिव्ह परिणाम हा सुद्धा या निवडणुकीमध्ये आम्ही अपेक्षित. एक गोष्ट अशी आहे की आम्ही ऑलरेडी बजेटमध्येच अनाऊन्स केलेलं आहे की 5 रुपये सबसिडी ही दुधाला दिली जाईल आणि आम्ही ती कंटिन्यू करतो आहे. त्याच्यामुळे कोणीही आंदोलन करू नये अशी नम्र विनंती आहे.
5 रुपये नको, 10 रुपये असं मागणी आहे शेतकऱ्यांची.
नेहमी भडकवणारी लोकं खूप असतात, परंतु देणारी लोकं कमी असतात. देणारं पहिलं शासन आमचं शासन होतं आणि 2 महिन्यासाठी हा निर्णय घेतलेला होता. आता निर्णय घेताना त्याच्यावर महिन्यांचं बंधन घातलेलं नाही आहे. त्याच्यामुळे अधिकचा लाभ हा दुधाच्या शेतकऱ्यांना होईल याची मला खात्री आहे. परंतु त्याच्याचबरोबर भुकटी आयात करू नये अशी सुद्धा विनंती आम्ही केंद्र शासनाला केलेली आहे आणि ती जर मान्य झाली तर दुधाचा दर आपोआपच वाढेल आणि त्याचा निश्चितपणे चांगला फायदा हा गाईचं दूध उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्याला होण्याचा प्रयत्न करणं हे राजकारण झालं आणि त्यांच्यासाठी काहीतरी करणं हे समाजकारण झालं आणि म्हणून ते समाजकारण आमचं सरकार करतं आहे, शेतकऱ्यांना आधार देत आहे आणि निश्चितपणे आणि काही मागण्या असतील आपण निश्चितपणे त्यांनी शासनाला भेटावं असंच मला वाटतं.